हा मित्रांनो, आज आपण पुन्हा बघत आहे एकदा येशूदेवाचं वचन. ते असं वचन आहे की जे माणूस काय स्वतःला उंचावतात त्याच्याविषयी आहे. दोन माणसे सांगितले, एक परुशी आणि एक जकातदार आहे. लूकमध्ये अध्याय सतरा पस्तीस प्लस मायनस अठरा अठ्ठावीसमध्ये सांगितलं आहे की परुशी व जकातदार. त्यात असं सांगितलं आहे की परुशी जो आहे हो धार्मिक, स्वतःला समजत असो मी त्यांच्यासारखा नाही, यांच्यासारखा नाही असं. कारण की समाजामध्ये पण काही असे माणसे आहेत जे स्वतःला उंच करतात. तर आपण आता चालू करू. आपण धार्मिक आहो असा जे कित्येक स्वतःविषयी भरवसा धरून इतर सर्वांस तुच्छ मानित आहोत त्याच्यासही त्याने एक दाखला सांगितला आहे. कारण की जे स्वतःला म्हणजे उंचावतात, आपण याच्यासारखं नाही त्याच्यासारखं नाही, त्याच्याविषयी एक दाखला सांगितला आहे, ते आपण वाचू आता. एक परुशी व एक जकातदार असे दोघे जण प्रार्थना करावयास मंदिरात वर गेले. एक परुशी होता आणि एक जकातदार होता. हे देवाच्या मंदिरात प्रार्थना करायसाठी जात होते. परुश्याने उभे राहून आपल्या मनात अशी प्रार्थना केली, हे देवा, इतर मनुष्य अपराधी, अधर्मी, व्यभिचारी आहेत, याच्यासारखा किंवा या जकातदारासारखा मी नाही. परुशी सांगत होता की देवाला मी इतर लोकांसारखा नाही, मी व्यभिचारी नाही आणि अधर्मी नाही. असं करून तो तर आता पुढचा आपण कोण राहिला? जकातदार. जकातदार आपले वाचवत आहे. म्हणून मी तुझे आभार मानतो. मी आठवड्यातून दोनदा उपवास करीतो. हे मला जे मला मिळते त्या सर्व दासात देतो. आता जकातदार तर दूर उभा राहून वर स्वर्गाकडे दृष्टी लावायसही न धजता आपल्या उरावर मारून ठेव मारून घेऊन म्हणाला, हे देवा, मज पापी मनुष्यावर दया कर. मी तुम्हा सांगतो, ह्या त्या दुसऱ्यापेक्षा निर्दोषी ठरून खाली आपल्या घरी गेला. कारण जो कोणी आपला उंच करीतो तो नीच केला जाईल आणि जो आपणाला नीच करीतो तो उंच केला जाईल. परमेश्वर सांगत आहे की परुशी हा स्वतःला उंच करायला निघाला होता, पण त्यांनी आणि जो जकातदार होता तो स्वतःला खालती म्हणजे नीच करत होता. तर त्यातला कोण उचलला वरती? जकातदार. कारण की जकातदार म्हणून गेला की मज पाप्यावर दया करा. आणि परुशी जो होता तो काय करून काय बोलून म्हणाला, मनुष्य अपराधी, अधर्मी, व्यभिचारी असे आहेत, त्याच्यासारखा किंवा या जकातदारासारखा मी नाही, असा परुशी म्हणत होता. आणि जकातदार होता की जकातदार बोलत होता की मज पाप्यावर दया कर, आणि तो उच्च केला गेला आणि जो परुशी होता तो नीच करून टाकला. कारण की परुशी हा स्वतःला उच्च मानत होता. आपलं परुशी व जकातदार हे वचन संपलं. आता मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.